काय साहेब, वाचलाय का पेपर?
वाचायला की काय झालं?
राजकारणात कोण कुणाचा शत्रू नसते, सगळे मित्र असतात.
हे असं जे दिले उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी यांची स्तुती केल्या वाटतं फडणवीस साहेबाची. मग तेच म्हणतो, ह्याचा बोध आपण कार्यकर्त्यांनी घेतला पाहिजे. आपण आयुष्यभर दुश्मनी करतोय, जणू का आपली घरं चालत असल्यावानी. त्याच्या हिनी केली म्हणजे ॲडजस्टमेंट आणि कार्यकर्त्यांनी केली म्हणजे गद्दारी. आता तू मला सांग, आता कालचं अधिवेशन पण बघितलं, काय ते अधिवेशन, महाराष्ट्राचे अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावर काय आहे? हा अभ्यासू आणि हे म्हणून आपण पाठवतोय तिकडे जास्ती. कोण मंगळसूत्र म्हणते, कोण रम्मी खेळत असतोय, कोण खोकी म्हणते, काय हे विषय आहे? आणि ह्याच्यावरच तुमचं संपूर्ण अधिवेशन तकूब तकूब तकूब. मग जनतेचे प्रश्न का जनतेने त्यातनं बोध घेतला पाहिजे, सुधारलं पाहिजे. आता हिनी केली म्हणजे ॲडजस्टमेंट आणि कार्यकर्त्यांनी केली म्हणजे गद्दारी. आणि राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो आणि वैयक्तिक जसे आम्ही शत्रू करतो, हे म्हणणं योग्य आहे का? आता मध्ये पण स्टेटमेंट आली ती, हां, काही नेते लोकांचे आमचा वैयक्तिक संबंध हे वैयक्तिक राहणार, राजकारण हे राजकारण. मग कार्यकर्त्यांना काय करायचं? आज तुम्ही कार्यकर्त्यांनी पाण्यात बघायला लागला, ह्यो ह्याच्यावर जातोय, तो ह्याच्यावर, ती पण असंच ना, वैयक्तिक संबंध असतात का नाही? लगेच कार्यकर्त्यांनी केली म्हणजे गद्दारी. मग हे बोध कुणी घेतला पाहिजे? जनतेने घेतला पाहिजे, कार्यकर्त्यांनी घेतलं पाहिजे. आपण काय केलं, दुसऱ्याला नावं ठेवायला. आता हे पेपरमध्ये टीव्हीवर बघताना दिसते का नाही तुम्हाला? आपण किती जायचं, आपण यांच्यासाठी केसेस बिसेस करणार तो कट्टर. अरे राजकारणात आता वापरान टाका झाला, यूज आणि थ्रू. आता आपल्या वेळा कोण येत नाही, त्यांची मुलं बाळं उभारली की नाही, आपण एकजुटानं त्यांच्या पाठीशी राहायचं ना. आपण उभारलं की नाही, प्रत्येकाला हवं असतेच की त्यावेळेला आम्हाला पक्षाविरुद्ध जाता येत नाही, आम्हाला हे करता येत नाही, म्हणजे आम्हाला काय रस्त्यावर सोडल्या ते कार्यकर्त्यांना म्हणायला पाहिजे का नको? हां, याला मी म्हणतोय आपल्याला दोन हात, दोन डोळे, दोन पाय, दोन कान दिल्यात ना, आपण पण कुठला तर स्वाभिमान ठेवला पाहिजे का ना? आपण किती झ्याल जातोय, अंगावर केसेस घेतोय. आता कोण येते आपल्याला? आपल्या वेळा कोण येत नाही, आपल्याला आपणच लढायचं असते. आता बघितलं ना, वाईट मार्गाला पैसे देतील पण चांगल्या माणसाला मार्गाला देणार नाही. आणि आता पूर्वीचे जे लोकप्रतिनिधी नेते बिते होते ते कट्टर होते, आता राहिला नाही का? आता यूज आणि थ्रू, पैसा फेको तमाशा देखो, हे राजकारण चालू आहे. आणि हिंचीच उत्तर आहे, बघितलं ना, हीच उत्तर आहे. राजकारणात वैयक्तिक शत्रू कोण नसतो. मग एवढं त्यांची पाक खानदानाची अब्रू काढतात, त्यांची अब्रू काढतात. जवळ असलं की नाही, काय तिचे उधं उधं करतात आणि त्याच्यापासून बाजूला गेला आणि त्याचं खानदान, त्याची अब्रू, त्याचं धंदा, त्याचं घरदाराचं काढून टाकतात. काय चाललंय मग? आणि परत तुम्ही स्टेजवर आल्यावर, कार्यक्रम आल्यावर नमस्कार करताय, वाईट वाटते ना. मी काय त्या माणसाचं काय मन आहे का काय? आणि आम्हाला एखाद्यानं वाईट बोललं तर आम्ही त्याच्यावर जास्त बोलाय पण बघत नाही. चला वाईट घेतलं की नाही, जो आपल्या विरोध आहे त्याच्यावर आम्ही संबंध पण ठेवाय बघत नाही. हां, हे आत्ताच आणि बघा ना काय चाललंय हे. आणि म्हणून हे जर राजकारणाची व्याख्या बाद झालेली आहे. राजकारण यूज आणि थ्रू, वापरा आणि टाका, हे जनतेनं बोध घेतले, जनतेनं स्वतःला, तरुण पिढीनं स्वतःला पाहिजे. आपलं घर, आपलं लाईफ बीफ आपण बघितलं पाहिजे. जो जीवाला जीव देते त्याला जीव दिला तर बेटर, जो ॲडजस्टमेंट करतो स्वार्थासाठी त्याच्याबरोबर नसले संबंध तरी चालेल, असं माझं मत आहे. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.